हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
एक लहानसा अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, सांगा ना ताई.
तर म्हणजे मी स्वामी सेवेत आता 1-2 वर्ष आधीच आले. पहिले पण करायची.
हां, हां, हां.
पण मला तेव्हा अनुभव वगैरे काही कळत नव्हते. म्हणजे स्वामीचे भरपूर अनुभव आलेले आहेत मला.
अच्छा. हां, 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 हां.
पण तेव्हा लक्षातच यायचं नाही की स्वामीचं अनुभव आहे म्हणून सनी.
हां, हां, हां. कुठून बोलताय तुम्ही?
मी जालना जिल्ह्यातून बोलते.
बरं, बरं. हां, हां.
हा, पण नाव नाही सांगत.
बरं, बरं. हां, हां.
हा, ठीक आहे. म्हणजे मला नाही का 2 मुलं आहे.
हां, हां.
आणि मी आता स्वामी सेवेत आल्यानंतर मला असं वाटत होतं की मला एक मुलगा आणि मुलगी पाहिजे होतं. मी त्यांचं नाव स्वामिनी ठेवायची माझी खूप इच्छा होती.
अच्छा. हां, हां.
हा, तर मी ना माझ्या घरी गाई आहे ना, मी त्याला स्वामिनी म्हणत होते.
ओह! अरे वाह!
हो.
हां.
आणि आता असं झालंय की 5 तारखेला गुरुवारी ना,
हां, हां.
त्या गुरुवारी माझा छोटा देर आहे ना, त्यांना जुळे 2 मुलं झाली.
हां. ओह! अच्छा. हां.
हा, आणि एक मुलगा झाला, एक मुलगी झाली.
अरे वाह! आली घरात लक्ष्मी तुमच्या. <chuckles>
हो, आणि महत्वाचं म्हणजे हे की जे त्यांचं नाव काय ठेवायचं असं विचारलं ना मी म्हणजे ब्राह्मणाला, त्यांनी सांगितलं मुलाचं नाव समर्थ ठेवा आणि मुलीचं नाव स्वामिनी ठेवा.
हं. हां. हां, हां. हां. अरे वाह!
हा.
<chuckles> किती छान. म्हणजे किती स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली बघा.
हो, म्हणजे हो, खरंच.
<chuckles> किती म्हणजे काकीला सुद्धा एवढा आनंद होतो नाही?
हो, म्हणजे मला
<chuckles> हां.
शब्दातून नाही सांगता येत, पण आतमधून मला वाटतं की स्वामीला माझ्या मनात काय चाललंय ना ते सगळं कळतंय.
खरं आहे, खरं समजतच ताई स्वामींना.
हो.
किती छान. सगळी इच्छा पूर्ण झाली बघा तुमची ह्या
हो. हो, खरंच. आणि मला असे लहान लहान भरपूर अनुभव आहे, पण मी ते नंतर शेअर करेल.
हो ताई, नक्की हां.
ठीक आहे.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.